म्हसावद, तालुका शहादा येथील शेतकऱ्याचा शेतातील 550 पपईची झाडे तोडून लाखोचे नुकसान केले आहे. याबाबत म्हसावद पोलिसात तक्रारी अर्ज देण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असे: पियुष किशोर बेदमुथा याचे इस्लामपूर शिवारातील सर्वे नंबर 143/1 मधील शेतात 5 एकर पपई लावण्यात आली. रविवारी रात्री पहाटेच्या सुमारास 4 ते 5 अज्ञात इसमांनी 5 एकरातील उभ्या पपई पिकातील सुमारे झाडे 500 झाडांची कत्तल केली आहे. मजुरांसाठी पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे नुकसान करून पाण्याचे 9 नळ तोडले. शेती साहित्याचे नुकसान करण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्याचे 2 लाखाचे नुकसान झाले. याबाबत कृषी विभाग, महसूल विभागाचे अधिकारी याबाबत अनभिज्ञ असल्याने कोणत्याही प्रकारची पाहणी, पंचनामा करण्यात आलेला नाही. या प्रकारामुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण आहे. म्हसावद पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. पुलायन जाधव, म्हसावद प्रतिनिधी.